सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Vengurla येथील नवसाला पावणाऱ्या आणि हाकेला धावणाऱ्या द्विभुज गणपतीचा त्रेचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री गणेशाच्या दर्शनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा, कर्नाटकातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्वयंभू व जागृत देवस्थान असलेल्या रेडी द्विभुज गणपतीचा त्रेचाळीसावा वाढदिवस गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त सकाळी अभिषेक, मंत्रपुष्पांजली, श्री सत्यनारायण सत्यविनायक महापूजा, महाप्रसाद, भजन, दशावतारी नाट्यप्रयोग आदी धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गणरायाच्या नामजपानं वातावरण भक्तिमय झालं होतं. यावेळी श्री गणेशाच्या दर्शनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा, कर्नाटकातून हजारो भाविक रेडी इथं दाखल झाले होते.
गणपतीचा आमचा हा त्रेचाळीसावा वाढदिवस आहे. एकोणीसशे शहात्तर म्हणजे अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी श्री सदानंद कांबळी यांच्या स्वप्नात येऊन या गणपतीने दर्शन दिलं आणि मला लवकरात लवकर वर काढा असा जो काही आदेश दिला गणप आणि माऊलीच्या प्रसादाने हे जे काही काम पुढे गेलं आणि आज या गणपतीचा हा त्रेचाळीस वाढ त्रेचाळीसवा वाढदिवस. आमच्या गणपतीच्या म्हणजे हा गणपती नवसाला पावतो किंवा प्रत्येकाची मनोकामना परिपूर्ण करतो. या ठिकाणी जे ज्यांना गणपती मिळाला किंवा ज्याच्या गणपती स्वप्नात गेला ते म्हणजे सदानंद कांबळी. सदानंद कांबळी यांचा आणि माझा अगदी जीवा भावाचा असे संबंध. ज्यावेळी सकाळी पूजेला ते यायचे त्यावेळी ज्यावेळी मी त्यांना दिसलो की मला पहिल्यांदा ते पाच रुपये दहा रुपये जे काय आपल्याकडे असतील ते मला पटकन उचलून द्यायचे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ज्यावेळी माझीसुद्धा काही कामं अडलेली होती, म्हणजे मला मूल वगैरे नव्हतं, त्यावेळीसुद्धा त्यांनी मला प्रत्येक वेळी मला सांगायचे की घाबरू नकोस, तुला नक्कीच मुलगा होईल. आणि गणपतीच्या आशीर्वादाने आणि त्यांनी मला जो दिलेला आशीर्वाद होता त्याने नक्कीच मला मुलगा झाला आणि आज माझ्या मुलाचं वय पाच वर्ष आहे. सांगायची गोष्ट अशी की तात्पर्य याचं असं की प्रत्येकाची असणारी दृढ भक्ती याच्यावर सगळं अवलंबून असतं. सदानंद कांबळी म्हणजे एक अनोखी व्यक्ती होते. प्रत्येकाला माहीतच असेल, माझ्या गावातल्या प्रत्येक मंडळींना माहितीच असेल, त्याबद्दल काही शंकाच नाही. परंतु आज मी त्यांची अगदी आठवण करून दिलेली आहे की गणपती आम्हाला या ठिकाणी स्वयंभुवा या ठिकाणी आहेच, आम्हाला कायम दिसतो, परंतु सदानंद कांबळी हे आम्हाला परत कधी दिसणार नाही आहेत. आज हा आनंददायी क्षण आहे की आज हा त्रेचाळीसवा वाढदिवस आणि प्रत्येक दरवर्षी ही पूजा या ठिकाणी केली जाते आणि दरवर्षी मी या ठिकाणी पूजा सांगायला येतो. हा मा-, हे माझं अनोखं भाग्य आहे आणि गणपतीचे आशीर्वाद हे मला भरपूर लाभलेले आहेत. असेच आशीर्वाद सगळ्या भक्तमंडळींना लाभो आणि ह्या गावाचा पर्यटन क्षेत्र किंवा या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक, अ, भाविकांची मनोकामना परिपूर्ण हो आणि आमच्या गावाला प-, पूर्णतः हा गाव सुजलाम आणि सुफलाम हो अशीच या देवाकडे मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रेडी गणपती मायनिंग चालू असताना अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी ते काम सदानंद नागेश कांबळे हे ड्रायव्हर म्हणून काम करायचे. त्यावेळी त्यांची गाडी बंद पडल्यानंतर त्यांनी गाडीमध्ये झोपल्यानंतर त्यांना स्वप्नात गणपतीने दृष्टांत दिला, अमुक ठिकाणी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. त्यानंतर त्यांनी गावातील लोकांना मदतीला घेऊन गावातील खोदकाम केले. मूळ त्यानंतर माऊली देवीला कौल लावून पूर्ण मूर्ती दुसऱ्यापर्यंत ते खोदकाम करून पूर्ण केलेले आहे. त्याप्रमाणे आता तो दिवस आम्ही अठरा एप्रिल वाढदिवस म्हणून साजरा होतो. त्याप्रमाणे गणेश चतुर्थी, अंगारकी संकष्टी, संकष्टी चतुर्थी, त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशी हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे आज अठरा एप्रिल असल्यामुळे सकाळी गणपतीवर सहा वाजता अभिषेक, नऊ वाजता सत्यविनायक पूजा, त्याप्रमाणे बारा वाजता आरती आणि नंतर चार वाजता स्थानिक भजन या रात्री काहीतरी दशावतारी नाटकाचे कार्यक्रम केले जातात.